क्वालिटीमध्ये पंप घ्यायचा होता जो दीर्घकाळ टिकेल आणि जो सगळ्या पिकांवरती फवारणी करेल. त्यामध्ये जर विचार केला तर कापूस सुद्धा आहे, सगळे भाजीपाला पिकं सुद्धा माझ्याकडे असतात किंवा गहू किंवा हरभरा, म्हणजे सगळ्या पिकांमध्ये चालेल असा पंप मला घ्यायचा होता. तर मित्रांनो, याचा जर प्लास्टिकचा आपण विचार केला तर हे प्लास्टिक कधीच खराब होऊ शकणार नाही, अशा पद्धतीचं प्लास्टिक आहे, जाड प्लास्टिक एकदम. शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी आपला शुभचिंतक गोपाल उगले. शेतकरी मित्रांनो, कोणतीही वस्तू आपल्याला घ्यायची असली, कोणती शेती उपयोगी वस्तू जर आपल्याला घ्यायची असली तर आपण तीन गोष्टी त्यामध्ये बघतो. एक म्हणजे क्वालिटी त्याची सुरुवातीला बघतो, त्याच्यानंतर त्याच्या प्राइसचा आपण विचार करतो, त्याच्या किमतीचा विचार करतो, सबसिडीचा विचार करतो, त्याच्यानंतर त्याचा टिकाऊपणाचा आपण विचार करतो. त्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो, मी नेटवर बघितलं की कोणते पंप चांगले किंवा शेतकऱ्यांची चौकशी केली की कोणते पंप आपल्याला चांगले मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, आपण पॅडकॉपचा डबल बुल स्प्रेयर पंप हा मी घेताना तीन विचार केले होते. एक तर याची किंमत, दुसरी गोष्ट म्हणजे टिकाऊपणा, याची क्वालिटी ही चेक केली होती, आणि चौथी गोष्ट म्हणजे आपण याला याचे विशेष काय या पंपाचं हे सुद्धा चेक केलं होतं. सगळ्या दृष्टीने हा पंप मला परवडलेला आहे.
पॅडकॉर्पच्या या डबल बुल स्प्रेयरवर महाडीबीटीची सबसिडीसुद्धा मिळते आणि हे एक एफ एम टी टी कडून मान्यता प्राप्त आहे.
कोणताही तुम्ही याचा पार्ट जर बघितलं तर खूप टिकणारा पार्ट आपल्याला सहज हा दिसून येईल. नळीचे जे दोन भाग असतात, एक तर नळी आपली इथून कट होते किंवा या ठिकाणाहून कट होते, दोन्ही ठिकाणी त्यांनी प्लास्टिकची स्प्रिंग दिलेली. तर या ठिकाणी मी या गनचा वापर करणार किंवा या नोझलचा वापर करणार. यांनी अनेक गन याच्या सोबत दिलेत पंपाच्या सोबत, आणि पॅडकॉपचा हा जो गन आहे किंवा हा जो नोझल आहे हा विशेष इतर पंपांपेक्षा वेगळा आहे. याला सहा छिद्र आहेत आणि एकदम फॉग याचा होऊ शकतो. हा गनचा जर आपण विचार केला फळबागामध्ये किंवा मोठ्या आपल्या झाडावरती किंवा म्हणजे आपण बोराची ज्यावेळेस फवारणी करतो याच्यावरती सुद्धा लांब फवारणी याची सुद्धा होऊ शकते आणि फॉग सुद्धा याचा होऊ शकतो. फळबागात ज्यावेळेस मला फवारणी करायची असते, लांब फवारणी करायची असते किंवा कांद्यासारख्या पिकामध्ये आपल्याला फवारणी करायची असते, दाट फवारणी करायची असते ना, त्यावेळेस यांनी तीन नोझल दिलेले आहेत. तीन नोझलने मी दाट फवारणी करू शकतो आणि लांब हाताने फवारणी करू शकतो. म्हणून यांनी चार्जर सुद्धा दिले. आता या चार्जरचा जर विचार केला तर हे वायर याला दोन ते तीन फुटाचं सोबत यांनी वायर दिलेले. दुसरी गोष्ट म्हणजे याच्यासोबत यांनी बल्ब सुद्धा दिले. आता बल्ब सोबत त्यांनी वायर सुद्धा दहा पेक्षा जास्त फुटाचं त्यांनी मला वायर दिलेले. तो बल्ब जो आहे तो मी शेतामध्ये किंवा घरी ज्यावेळेस लाईट जाते त्यावेळेस तिचा वापर करू शकतो. तर या पंपाने फवारणी केल्यानंतर मेहनत तुम्ही कितीही करा, कितीही पंप टाकल्यानंतर याचा जो मेहनत केला याचा जे आपल्याला त्रास होतो ते त्रास सुद्धा या पंपाने फवारणी केल्यानंतर होत नाही, कारण यांनी विशेष असं याला दिलेलं आहे पॅडकॉप कंपनीने याला आपल्याला लंबट सपोर्ट दिलेला आहे, त्यामुळे याचा तुम्हाला त्रास पाठीचा किंवा कमरेचा त्रास कधीच होणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, हा जो पॅडकॉपचा डबल बुल पंप आहे, तुम्ही सुद्धा हा पंप कोणतेही पिकं जर असतील सगळ्या दृष्टीची पिकं आपण याला फवारणी करू शकतो. तिसरी गोष्ट म्हणजे जे किमतीचा आणि सबसिडीचा विचार केला तर हे सबसिडीमध्ये सुद्धा बसतं शेतकरी मित्रांनो, त्यामुळे हा पंप तुम्ही अवश्य खरेदी केला पाहिजे. इतर पंपांपेक्षा हा पंप खूप विशेष आहे आणि खूप वेगळा आहे. धन्यवाद.